आता आपण केबी विषयाअंतर्गत प्रकरण सातव्या सुरुवात करणार आहोत. प्रकरणाचं नाव आपल्यासमोर लिहिलंय हिरवळ निर्मिती व निगा. याच्यामध्ये इंग्लिशमध्ये लाॅन प्रिपरेशन अँड मेंटेनन्स असं इंग्लिशमध्ये नामांकन सांगता येईल. तर यामध्ये आपण सुरुवातीला प्रस्तावना पाहू, त्यानंतर व्याख्या अभ्यासू, लॉनसाठी जागेची निवड कशी करावयाची हे पाहू, त्यानंतर लॉनसाठी पूर्वतयारी ज्याला प्रिपरेशन म्हणतात, बेड तयार करणं, वाफा तयार करणं, लागवडीयोग्य जमीन तयार करणं, तर ते पाहू. त्यानंतर लॉनचे आकार कोणकोणते असतात ते आपण अभ्यासू, लॉनसाठी उपयुक्त गवत कोणत्या प्रकारचे ते आपण पाहू. त्यानंतर पुढे जाऊन आपण लॉन लागवड करण्याची काही पद्धत आहे तर ती आपण अभ्यासू. त्यानंतर एकदा लॉन लॉनची लागवड केली आणि आपण तो विषय संपला असं होत नाही, तर ही जी काही हिरवळीची निगा आहे तर ती आपण अभ्यासू. त्यानंतर लॉनला किंवा हिरवळ येणारे जे काही रोग आहेत ते आपण पाहू, इतर काळजी कशी घेतात ती आपण अभ्यासू आणि शेवट टप्प्यात जाऊन आपण हिरवळीचे नेमके उपयोग काय आहेत हे आपण समजावून घेऊ. असं हे आज आपण ए टू झेड हिरवळ किंवा लॉन या मुद्द्याविषयी आपण सगळी माहिती घेणार आहोत. तर आता पहिल्यांदा प्रस्तावना. तर एखाद्या बागेमध्ये हिरवळ नसणं हे एखाद्या शरीरामध्ये आत्मा नसणं हे म्हणल्यासारखं आहे. म्हणजे आत्म्याशिवाय शरीर असू शकत नाही, होऊ शकत नाही. तशा पद्धतीनं एखाद्या बागेमध्ये हिरवळ नसेल तर ते उद्यान किंवा ती बाग मृतव्रत आहे, म्हणजे डेड आहे. तेवढं त्या उद्यानामध्ये हिरवळीचं महत्व आहे. मग ते उद्यान लहान असू दे, मोठं असू दे, व्यक्तिगत असू दे, सार्वजनिक असू दे, कोणत्याही प्रकारचं असू दे, तर त्यामध्ये हिरवळी असली पाहिजे. त्याच्यामुळं एक प्रकारचं सौंदर्यमय वृद्धी होते, परिपूर्णता होते. ही हिरवळ आपण वेगवेगळ्या पद्धतीने तयार करू शकतो. त्याचे उपयोग पण वेगळ्या पद्धतीने होतात. विशेषतः घरगुती आपण काही कार्यक्रम घेणार असू किंवा संध्याकाळी आपण व्यक्तिगत उद्यानामध्ये रिलॅक्स बसणार असू, फिरणार असू, तर त्या हिरवळीचं खूप महत्व आहे. तर अशी ही हिरवळ कशी तयार करावयाची, त्याची निगा कशी राखावायची ते आपण आता पाहणार आहोत. तर आता व्याख्या, कशाला म्हणतात हिरवळ? तर हिरव्यागार आखूड गवत गालिचास हिरवळ असं म्हणतात. ही साधी सोपी व्याख्या आहे. हिरव्यागार आखूड गवत गालिच्यास हिरवळ किंवा लाॅन असं म्हटलं जातं. तर आता या लॉनसाठी जागेची निवड कशी करावयाची? जागेची निवड, त्या ठिकाणची जमीन चांगली पाहिजे, नसेल तर आपण ती मग वाफ्याच्या माध्यमातून तयार करतो. त्यानंतर त्या ठिकाणी पुरेसा सूर्यप्रकाश असला पाहिजे. ह्या दोन गोष्टी जिथं आहेत त्या ठिकाणी आपण ही लॉनची निर्मिती करू शकतो. तर ही जागेची निवड करत असताना निचरा करणारी जागा असावी, सुपीक मृदा असावी, त्या ठिकाणी पुरेसा सूर्यप्रकाश पोचावा, अशा ठिकाणी लॉनची ही आपण जागा निवडायची. आता हिरवळ ही उद्यानात आपण कुठं कुठं करू शकतो? तर ज्या ठिकाणी पिकनिक स्पॉट आहे, त्यानंतर लोकांना बसण्याची बैठक व्यवस्था आहे, प्लेईंग ग्राउंड आहे, त्यानंतर भरपूर मधला मोकळा परिसर आहे, अशा ठिकाणी आपण लाॅन करू शकतो. मात्र आहे भरपूर जागा आणि भरपूर लाॅन करा हे उद्यानशास्त्रात बसत नाही. किंबहुना ते मेंटेनन्स करणं, निगा राखणं, त्याची जी काही काळजी घेणं आहे ते सुद्धा खूप कष्टाचं काम असतं. आपण एकदा एखाद्या ठिकाणी लॉनची निर्मिती केली तर किमान हे जे काही गवत आहे, तो जो काही गालिचा आहे, तर तो त्या ठिकाणी दहा ते बारा वर्ष राहत असतो. या अनुषंगानं आपली कुवत पाहून या लॉनची रचना करावी एवढंच आपल्याला सांगता येईल. त्यानंतर आता पुढचा मुद्दा आहे तो पूर्वतयारीचा. तर लॉनची पूर्वतयारी कशी अपेक्षित आहे बघा. तर ज्या ठिकाणी आपण लॉन तयार करणार आहोत तर त्या ठिकाणची पन्नास सेंटीमीटर जमिनीची खोदई करावं असं अपेक्षित आहे. तर मी या ठिकाणी स्केच काढतो, तुम्ही काढून घ्या सोबत सोबत. तर ही सगळीची सगळी जी काही खोली आहे तर ही पन्नास सेंटीमीटर आपण जर गृहीत धरली तर याचे तीन भाग करायचे आहेत, दहा सेंटीमीटर, वीस सेंटीमीटर आणि वीस सेंटीमीटर. तर वरचा टप्पा येतो, हा मधला टप्पा येतो, खालचा टप्पा येतो आणि या ठिकाणी ड्रेनेज पाईप बसवतो. तळाशी दगड, गोटे किंवा वीट, हा वीस सेंटीमीटर थर असेल, हा वीस सेंटीमीटर थर असेल. या ठिकाणी माती, कोयटा माती आणि खत असेल. वरच्या बाजूला बारीक माती आणि फॉलिडॉन भुकटी असेल या ठिकाणी, फॉलिडॉन भुकटी ही दहा सेंटीमीटर थर असेल. अशा पद्धतीने ही रचना करून घ्यायची. म्हणजे ज्या ठिकाणी लाॅन आपल्याला करावं यायचे त्या ठिकाणची जी काही जमीन आहे एवढी खुदई करून घेणं आणि त्याचे असे थर तयार करणं आणि तळाशी निचरा पाईप बसवणं ही त्याची त्या लाॅनसाठीची पूर्वतयारी. लक्षात येतं? तसा हा पूर्वतयारीचा भाग आहे. आणि हे सगळं काम एप्रिल महिन्यात करणं अपेक्षित आहे. एप्रिल एप्रिल महिन्यामध्ये करायचं आणि ती जमीन वाळवून घ्यायची. एक महिना ते दीड महिना गेल्यानंतर मग ही सगळी व्यवस्था अशा पद्धतीने निचऱ्याची केल्यानंतर दगड गोटे, खापर, विटाचे तुकडे भरून घ्यायचे. त्याच्यावरती कोयटा माती आणि खत, विशेष रासायनिक खतामध्ये single super phosphate S S P म्हणून घेतलं जातं, हे टाकून ते थर भरून घ्यायचं. वरच्या बाजूला बारीक माती, अं, शेणखत हे तण तिथं टाकलं चालू शकतो किंवा दुसऱ्या टप्प्यामध्ये शेणखत टाकावं, वरच्या टप्प्यामध्ये बारीक माती आणि फळडर भुकटी टाकून, फळडर भुकटी कशासाठी आहे तर ही कीटकनाशक म्हणून काम करते किंवा मुंग्या जे काय तिथं लागतात तिथं ते आपलं थांबवते. तर अशा पद्धतीनं हे व्यवस्था करणं अपेक्षित आहे. त्यानंतर आता आकार आपण बघितला हिरवळीचा आकार, तो कशा पद्धतीने असावा, तर ज्या ठिकाणी आपल्याला चौकोन जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी आपण पुसूक आता आहे अडचणी समजलंय. तर या ठिकाणी औपचारिक आणि अनौपचारिक आकार आपण ठेवू शकतो. औपचारिक आकारामध्ये असा चौकोन असेल, अगर चौरस असेल, अगर त्या त्या ठिकाणी गोल असेल, अगर त्रिकोण असेल, अशा पद्धतीने रचना ठेवावी. आणि मुक्त हस्ते करणं असेल आपण तर कुठलाही आपण आकार ठेवू शकतो अशा पद्धतीने. तर हे सगळे औपचारिक आकार आहेत, हे अनौपचारिक आहे. काही मंडळी अशा पद्धतीने डमरू शेप पण आकार ठेवतात. हे कसं बघा, असा आकार आपण घेऊ शकतो. लक्षात आहे? फक्त एक आहे की कमीत कमी कोण असावेत, कोपरे कमीत कमी असावे. म्हणजे असं आपण केलं तर हे खूप कोण झालेलं आहे, हे कोपरे.